नमस्कार. Hindusthan Post मध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रोहित व्हिडिओग्राफर आहेत. काल संध्याकाळी म्हणजे सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी नवी दिल्ली इथे, खरं म्हणजे जुनी दिल्ली, कारण लाल किल्ल्याच्या समोर जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनच्या जवळ लाल दिवा लागलेला होता, म्हणजे ट्रॅफिक लाईट होता. तिथे एक I ten किंवा I twenty I twenty car उभी होती आणि एकदम त्या मोटारीमध्ये प्रचंड स्फोट झाला. त्या स्फोटाने अनेक किलो अनेक मीटर्सपर्यंत त्याचा आवाज ऐकू गेला. सगळीकडे काचांचा खच पडला. खूप लोक तिथे त्यांना जखमी झाले स्फोटाच्या दणक्यामुळे आणि एकूणच हा दहशतवादी हल्ला आहे याची साधारण जाणीव सगळ्यांना झाली. आत्तापर्यंत हाती आलेल्या बातमीप्रमाणे तेरा लोकांचा या स्फोटात मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये या मोटारमध्ये जो ड्रायव्हर होता तो त्याच्यात आहे की नाही याची अजून खात्री पटलेली नाही आहे. परंतु राजधानीच्या मध्यावरती, म्हणजे लाल किल्ला हा दिल्लीच्या मध्यावरती आहे, हृदयस्थ जागेवरती आहे, तिथूनच जवळ जामा मशीद पण आहे आपल्याला माहिती आहे. तर तिथे एवढा मोठा स्फोट होणं, इतक्या वर्षांमध्ये दिल्लीमध्ये स्फोट होण्याचं प्रमाण संपलेलं होतं. याच्या आधी खलिस्तानचं जेव्हा चालू होतं सगळं आंदोलन वगैरे त्यावेळेला, आणि एकूण पंजाबमध्ये जेव्हा दहशतवाद जोरावर होता किंवा पंजाबच्या नंतरसुद्धा भारतात जो दहशतवाद काँग्रेसी राज्यात होता, काँग्रेसी राज्याच्या वेळेला होता, तेव्हा तिथे दिल्लीमध्ये अनेक वेळेला दहशतवादी हल्ले, बॉम्बस्फोट, आपल्या लोकसभेवरती हल्ला झालेला आहे, तर बाकी काय बोलायचं, अक्षरधामचा स्फोट, आपण सगळं दिल्लीकर ह्या सगळ्या गोष्टी विसरले होते. आताची जी तरुण पिढी आहे त्यांना हे माहीतसुद्धा नाही आहे की असं काही आपल्या शहरात घडत होतं. पण आपल्या झोपलेल्या समाजाला जागा करण्याकरता एक गजर व्हावा तसाच हा बॉम्बस्फोट झालेला आहे. आणि या बॉम्बस्फोटाची एकूण जी कार्यपद्धती आहे ती जर आपण बघितली तर Jaishe मोहम्मदच्या लोकांची ही कार्यपद्धती आहे हे समजून येतं. याच्याच अगोदर तीन चार दिवसापासनं आपल्या गुप्तचर खातं, आपलं अँटी टेररिस्ट स्क्वॉड, आपलं पोलीस दल, इन्फॉर्मेशन ब्रांच या सगळ्यांनी भारतभर धडाक्याने रेड्स टाकत होते, छापेमार छापामारी चालली होती आणि त्याच्यात बऱ्याच गोष्टी उघडकीला येत होत्या. आता हेच बघा ना, हा जो डॉक्टर होता, हा जो त्या गाडीचा ड्रायव्हर असं म्हणतात की डॉक्टर उमर मोहम्मद म्हणून कोणीतरी होता, त्याच्याकडे याच्या आधीच त्या तो आणि त्याचे काही मित्र यांच्याकडे छापा पडलेला होता आणि त्या सगळ्या छाप्यामध्ये दिल्ली, लखनौ, काश्मीर या सगळ्या ठिकाणून एकूण तीन टन स्फोटकं जप्त करण्यात आली. तीन टन हं. आणि हे कुठलं स्फोटक होतं? Ammonium nitrate.
पण नुसतं अमोनियम नायट्रेट नाही, कारण अमोनियम नायट्रेट हे खताकरता वापरलं जातं. अमोनियम नायट्रेटचं जे रासायनिक सूत्र आहे ते N H four N O three असं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या एका रेणूमध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे तीन आणि चार असे रेणू असतात, असे अणू असतात. त्यामुळे त्याचा जर स्फोट झाला तर प्रचंड प्रमाणावरती त्यातनं गॅसेस निर्माण होतात आणि त्या गॅसेसमुळे स्फोटाचा दणका वाढतो. तर हे माहिती आहे, हे काही नवीन नाही आहे. खरं म्हणजे जुनी स्फोटकं बरीचशी अमोनियम नायट्रेटनी बनवली जायची. इथे अमोनियम नायट्रेट नुसतं सापडलं नाही या लोकांच्या घरी. या लोकांच्या घरी अमोनियम नायट्रेटच्या शिवाय डिटोनेटर सापडले, हत्यारं सापडली, ए के फोर्टी वन सापडली, पिस्तूल सापडली, दारुगोळा सापडला, अशा अनेक गोष्टी सापडल्या ज्या फक्त दहशतवादीच वापरतात. तर आता असं लक्षात येतंय की हे लोक एक फार मोठा दहशतवादी हल्ला करण्याच्या मागे होते. तीन टन अमोनियम नायट्रेट हे जर वापरलं तर बराच मोठा हल्ला होऊ शकतो. आणि अशी आता एक समजूत आहे, अशी एक शक्यता आहे की हा उमर मोहम्मद याच्याबरोबर त्याचे आणखीन दोन डॉक्टर मित्र आहेत. एकाचं नाव आहे डॉक्टर मुजामिल शकील. भोज छोज या गावी काश्मीरमध्ये त्याच्याकडे पस्तीस किलो अमोनियम पस्तीस किलो स्फोटकं सापडली आहेत. हे सगळे यंग डॉक्टर्स आहेत. आदिल राथर म्हणून एक आहे, त्याच्याकडे फतेपूर तागा हा हे कुठलं जे गाव आहे काश्मीरमध्ये तिथे त्याच्याकडे जवळजवळ तीन टन स्फोटकं सापडलेली आहेत. एक्झॅक्टली दोन हजार नऊशे किलोग्राम स्फोटकं सापडलेली आहेत आणि बाकी हत्यारं सापडली आहेत, नुसती स्फोटकं नाही. या एका डॉक्टरची, या उमर मोहम्मदची जी बहीण आहे ती पण डॉक्टर आहे, तिचं नाव शाहीन शाहिद असं आहे. तिला लखनौहून अटक करण्यात आलेली आहे. तुम्ही विचार करा, आत्तापर्यंत दहशतवाद आपल्याकडे कसे म काँग्रेसी राज्यामध्ये कसे नवीन नवीन प्रचलन झालं होतं, दहशतवादाला धर्म नसतो, दहशतवादाला धर्म नसतो. पण मग दहशतवादी मेला आणि तो जर मुस्लिम आहे लक्षात आलं तर त्याला दफन कशाला करतात? दहशतवादाला जसा धर्म नसतो तसाच पेट्रोललाही धर्म नसतो. त्याच्यावरती पेट्रोल टाकायचं नाही, काडी लावायची, काहीही दफन वगैरे करायचं नाही. कारण मुस्लिम धर्मशास्त्राप्रमाणे हे जे दफन केलेलं असतं यांचा जेव्हा निर्णय होतो देवाच्या दरबारात तेव्हा यांना सगळी सुखं मिळतात, त्या बहात्तर पर्या वगैरे मिळतात ना. शरीरच नसलं तर बहात्तर पर्यांचं करणार का ही लोकं? त्यामुळे दहशतवाद्यांची गोष्ट हीच आहे की त्यांना जाळून टाकायचं. तो ते एक सरकारने करायला पाहिजे. माझा एक एक सल्ले त्याप्रमाणे मी सांगतोय, हे करायला पाहिजे. आता आतापर्यंत सगळे अहो ते गरीब असतात, त्यांची माथी फिरवली जातात, ते अशिक्षित असतात, ते गुंड प्रवृत्तीचे असतात. हे तीन डॉक्टर आहेत आणि ती शाहीन ती सुद्धा डॉक्टर आहे. आता हे अद्भुत डॉक्टर कुठे तयार झाले बुवा? अल फलाह युनिव्हर्सिटी. फलाचा अर्थ आहे साल्वेशन म्हणजे मोक्ष, श्रीमंती, मोक्ष, यश हे अरबी फलाह शब्दाचा अर्थ आहे. तर त्या अल फलाह युनिव्हर्सिटीमध्ये ही सगळी पैदाइश आहे. दोन हजार चौदा साली ही युनिव्हर्सिटी स्थापन झाली.
आणि कुठे स्थापन झाली? फरीदाबादमध्ये. फरीदाबादला ही युनिव्हर्सिटी आणि याचे कॉलेजेस आहेत, त्यांचं कॉम्प्युटर कॉलेज आहे, यांचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, यांचं सोशॉलॉजीचं कॉलेज आहे, यांची सगळी तऱ्हेतऱ्हेची कॉलेजेस आहेत. आणि तिथनं प्रोड्यूस काय होतं आहे? डॉक्टर दहशतवादी. म्हणजे नुसते दहशतवादी नाही, डॉक्टर दहशतवादी निर्माण करण्याचा कारखाना दिल्लीत फरीदाबाद या ठिकाणी लावलेला आहे. मला वाटतं कुठेतरी आता आपण ही जी आपली सेक्युलर मनोवृत्ती आहे ना, नाही यांना बोलू नका, धर्माबद्दल बोलू नका, अगदी आपलं सुप्रीम कोर्टसुद्धा धर्माबद्दल बोलायचं नाही बरं का, ते अमुक करतात त्याच्याबद्दल बोलायचं नाही, कारण त्या धर्मात आदेश आहे. जसं मोहनदास गांधी यांनी जेव्हा श्रद्धानंदांचा खून अब्दुल रशीद या माथेफिरू मुस्लिमांनी केला तेव्हा मोहनदास गांधींनी त्याला क्षमा केली, तेव्हा त्याच्या धर्माप्रमाणे वागला हो, त्याचं काय चुकलं? हे असे नेते आपल्याला मिळाले होते. हा मोहनदास गांधी, मी मुद्दाम हा शब्द वापरतोय, दिल्लीमध्ये जेव्हा अठ्ठेचाळीस साली दंगे झाले, सत्तेचाळीस साली जेव्हा आपण स्वतंत्र झालो, दिल्लीतले सगळे मुस्लिम Pakistan आकडे पळायला निघाले होते. मोहनदास करमचंद आणि गुलाबी चाचा नेहरू यांनी सगळ्यांना थांबवलं, कारण यांची वोट बँक चालली होती. चाचा नेहरूंची वोट बँक जर पळाली तर चाचा नेहरू निवडून कसे येणार? त्यामुळे त्यांना नुसतं थांबवलं असं नाही, त्यांच्या मशिदी ज्या ओस पडल्या होत्या त्या मशिदीमध्ये तिकडनं जे आपले हिंदू शरणार्थी आले होते त्यांच्यावरती बलात्कार झाले, त्यांची घरदारं लुटली गेली, त्यांना मारहाण झाली. जे जगून वाचून आले, थंडीचे दिवस होते, ते कडकडत होते, त्यांना त्या रिकाम्या मशिदीत आणि रिकाम्या घरांमध्ये जायला नकार दिला गुलाबी चाचा आणि मोहनदास गांधींनी. हे असले नेते आपल्याला लाभलेले होते, आपल्यावर लादलेले होते हे नेते. यांनी नकार दिला, ती बिचारी हे होऊन म्हणजे थंडीने त्यातले किती जण दगावले, असा हा प्रकार झालेला. आणि तीच पैदास आता अल्फलामध्ये आलेली आहे. तुमच्या राजधानीच्या ठिकाणी जर एवढे प्रकरण प्रकरण होऊ शकतं तर तुमची सुरक्षा किती धोक्यात आहे लक्षात आलं का? आणि ताबडतोब सरकारने काय केलेलं आहे, सरकारने अध्यादेश काढलेला आहे की मुंबई, दिल्ली, कलकत्ता, बंगलोर, हैदराबाद <clears throat> या सगळ्या ठिकाणी पुन्हा हाय अलर्ट जाहीर केला आहे की सगळ्या पोलिसांना सूचना गेल्या आहेत, सगळ्या सुट्ट्या रद्द, ताबडतोब हाय अलर्टमध्ये करा. सरकार अतिशय त्वरेने कामाला लागलंय. पण मगाशी पुन्हा उमर मोहम्मदपर्यंत येतो. उमर मोहम्मद हा तीन तास म्हणे लाल किल्ल्यापाशी गाडी पार्क करून उभा होता. मग तो बहुतेक बघत होता की गर्दी चांगली वाढू देत, मग मी स्फोट करीन. आणि हे तो का करत होता, कारण त्याचं तीन टन जर पकडलं गेलंय आणि त्याच्यापर्यंत धागेदोरे पोचतायत, त्यामुळे तो घाबरला होता. आणि जाता जाता थोडंसं नुकसान, थोडंसं काय जास्ती जमेल तेवढं नुकसान करावं म्हणून हा स्फोट झाला. या स्फोटाचं आणखीन एक महत्त्व आहे. स्फोट साधारण झाले की लोकांचे देह काळे पडतात, या स्फोटामध्ये ते काळे पडलेले नाही आहेत. एवढा मोठा स्फोट झाला की रस्त्यावर मोठा खड्डा निर्माण होतो, इथे खड्डा पण निर्माण झालेला नाही आहे. त्यामुळे आपल्या गुप्तहेर संस्था N I A, National Investigative Agency, A T S, anti terrorist squad U पीचा, दिल्लीचे पोलीस, हरियाणाचे पोलीस, कारण ही गाडी हरियाणाची होती, तिचा मालक होता सलीम.
सलमान. सलमानने सांगितलं की ती त्यांनी कधीच विकून टाकली, मग अजून तुझ्या नावावर कशी आहे रे? पोलीस त्याला पकडून त्याच्या त्याच्यावरती चालू आहे. त्यांनी आणखीन एका मुसलमानाला विकली, अमरला विकली, उमीरला विकली, असं सगळं म्हणजे खूप योजना झालेल्या आहेत. परंतु राजधानीच्या हृदयाच्या इतक्या जवळ असे स्फोट करण्याइतपत जर यांची हिंमत वाढली असली <clears throat> तर ऑपरेशन सिंदूर आपण बंद केलं नाही, शहाणपणा केला. ऑपरेशन सिंदूरचा पार्ट टू आजच सुरू व्हायला पाहिजे. आज संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी माझी अशी इच्छा आहे की चार ब्रह्मोस तरी जाऊन त्यांच्या डोक्यावर तिथे पडले पाहिजेत. आणि पाकिस्तानात पळापळ सुरू झाली बरं का. Pakistan भारत सीमेवरची गावं रिकामी, पाकिस्तानकडची गावं रिकामी व्हायला लागली आहेत. त्यांना माहिती आहे की भारत आता ऐकून घेणार नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आता भूतानच्या दौऱ्यावर होते त्यांनी ताबडतोब ॲक्शन घेतली. त्यांनी तिथून सांगितलं की एकही मनुष्य याच्यातला जबाबदार जो असेल तो सुटणार नाही, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जाऊन लपू दे, त्याला सोडून मारून काढणार आहोत. आणि ऑपरेशन सिंदूरच्या वेळेलाच सांगितलं होतं की पाकिस्तानचे दहशतवादी त्यांच्या दहशतवादी कारवाया करतात. Pakistan सरकार आधी तर सांगतं की आमच्या लोकांनी केलंच नाही, कळलं तर म्हणतात ते दहशतवादी लोक आहे, आम्ही काय करायचं. नरेंद्र मोदींनी गेल्याच वेळेला सज्जड दम भरलाय, एकही दहशतवादी हल्ला झाला तर आम्ही तो तुम्हीच केला, तुमच्या सरकारने केला असं धरू आणि हे युद्धाचं कृत्य आहे असं आम्ही धरू. It will be an act of war, it won't be an act of terrorism. आणि हे स्पष्ट सांगितलेलं आहे. <coughs> त्यामुळे आता हा दहशतवादी झालेला आहे. एक प्रकारे दहशतवाद्यांनी आव्हान दिलेलं आहे की काय करता बघा, आम्ही तुमच्या दिल्लीत तुमच्या थाताडावर येऊन बॉम्बस्फोट करतोय, काय करताय करून दाखवा. माझ्या मते इस्लामाबादला खूप दिवस शांती आहे नाही. ब्रह्मोस आणि इस्लामाबाद, ब्रह्मोस आणि रावळपिंडी, ब्रह्मोस आणि कराची, ब्रह्मोस आणि मुलतान, ब्रह्मोस आणि हैद पाकिस्तानातला हैदराबाद, ब्रह्मोस आणि क्वेट्टा या सगळ्या शहरांचा आता सुपर मिलन करून आणण्याची वेळ आलेली आहे. यांना नेस्तनाबूत करून टाकायचं. बरं, आतापर्यंत भारतीय सैन्य आणि भारतीय सरकार अतिशय जंटलमनली, अतिशय सभ्यतेने सांगत होतं की आम्ही फक्त दहशतवादी आणि सैनिकी टार्गेटवरतीच हल्ला करतो, तुमच्या सामान्य प्रजेला जराही नुकसान पोचत नाही. आणि हे नालायक काय करतायत? आमच्या सामान्य प्रजेला मारतायत. हिंमत नाही आहे सैनिकांच्या समोर तर उभं राहायची हिंमत नाही. तिथे त्र्याण्णव हजार सैनिकांनी कपडे काढून शरणागती पत्करली होती. तिथे तालिबानचे सैनिक आले तरी पॅन्टी काढून पळून जात आहेत. ही यांची लायकी आहे. तेव्हा आता सैनिक असो किंवा शहरी किंवा ज्याला म्हणतात सिव्हिलियन असो, आपण भेदभाव केलाच पाहिजे का हो? आमचे जर नागरिक तुम्ही मारता तर तुमच्या नागरिकांना सुखाने कसं बरं जगता येईल? बरं, काय होतं की आजकालचे इतकी अचूक क्षेपणास्त्र नसतात. समजा एक क्षेपणास्त्र इस्लामाबादवरती पडलं, रावळपिंडीला जी एच क्यूला पडलं, थोडा त्याचा नेम चुकला आणि रावळपिंडीच्या बाजारात पडलं तर अहो नेम चुकू शकतो. त्यांच्या नागरिकांना जेव्हा त्रास होईल तेव्हा ते नागरिक आपल्या सरकारची गचांडी पकडतील, तेव्हा ते त्या दहशतवाद्यांना पकडतील आणि सांगतील तुमच्यामुळे आमची बायका पोळं मरतायत. आतापर्यंत नेहमी हे होत आलेलं आहे. आता सुद्धा हे झालेलं आहे की अमित शहा लगेच जाऊन जखमींना भेटलं, त्यांची विचारपूस केली, जे मेलेले आहेत त्यांच्या परिवाराला ते भेटले, त्यांचं सांत्वन केलं. आता हे सांत्वन पाकिस्तानामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हायला पाहिजे. खूप सांत्वन झालं आमच्या लोकांचं, आमच्या लोकांमध्ये जोश आला पाहिजे. हे सांत्वन पाकिस्तानच्या प्रजेचं व्हायला पाहिजे की तुमची लोकं मेली का मेली, कारण तुमच्या इथल्या नालायक दहशतवाद्यांनी आमच्या इथल्या निरपराध निष्पाप निशस्त्र नागरिकांचे बळी घेतलेत. आता तुम्हाला सुटका नाही. मला वाटतं आता ट्रम्प जरी मध्ये पडला, आता ट्रम्प बहुतेक मध्ये पडणारच नाही, त्याला त्याचा धडा मिळालेला आहे, पण तो जरी मध्ये पडला तरी आता थांबायचं नाहीये. आता विपक्ष काय करेल तेही तुम्हाला आत्ताच सांगतो. इतका नीच विपक्ष दुसऱ्या कुठेही भेटलेला नाहीये. लगेच राहुल गांधी यांनी त्यांची पिलावळ उभी राहून सांगेल की बिहारची निवडणूक आहे ना, मोदींनीच हा हल्ला केलाय, म्हणजे पाकिस्तानावरती हल्ला करता यावा. राहुल गांधींनी असं म्हटलं की ताबडतोब त्यांना पकडायचं, कारण दिल्लीमध्ये आता अँटी टेररिझम लॉ लागलेला आहे. अँटी टेररिझम लॉमध्ये सरकारकडे खूप शक्त्या येतात. राहुल गांधीची गचांडी धरायची आणि त्याला आसाममध्ये तुरुंगात टाकायचा, आसाममध्ये टाकायचा. त्याचा अगदी एका काळचा मित्र हेमंत बिस्वा शर्मा तिथे आहे राज्यावरती, त्यांना उचलून तुरुंगात टाकायचं. हे असली पटपट करायला राहुल गांधी, अरविंद केजरीवाल हे सगळे जे नालायक लोक आहेत जे आपल्या सैन्याला प्रश्न विचारतात. पुलवामा झालं तेव्हा सैन्याला प्रश्न विचारला की तुम्ही काय केलं, आता काय केलं ते त्यांना पण कळलं पाहिजे. पाकिस्तानची सहानुभूती दाखवणाऱ्या कुठल्याही पॉलिटिकल असो, सोशल असो, आपल्या इथले अमन की आशाचे मेणबत्तीवाले, त्यांच्या मेणबत्त्यांचं त्यांच्या शरीरात काय करायचं ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता खूप झालं, सहनशक्ती खूप झाली, आता युधिष्ठिर नको आहे. रामधारी सिंग दिनकर यांचं एक काव्य आहे, त्यांनी सांगितलंय की आम्हाला युधिष्ठिर नको आहे, आम्हाला अर्जुन हवा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना आता मी सांगतो, आम्हाला सिंदूर भाग दोन पाहिजे. आमच्या इथल्या नागरिकांच्या विधवांचे अश्रू आम्हाला बघायचे नाही आहेत, आमच्या आम्हाला बघायचे अश्रू आहेत दुसऱ्या विधवांचे. हे तुम्हाला कदाचित क्रूर वाटेल, मला खरोखर कुठल्याही नागरिकावर हल्ला हवा असं वाटत नाही, परंतु त्यांच्या नागरिकांवर जर हल्ला झाला नाही ना तर ते सोकावत आहेत की भारतावर काहीही करा, आपण तर साफच आहोत ना का, भारत तसं आपल्यावरती हल्ला करणार नाही. जसं औरंगजेबाने एकदा सांगितलं होतं, हा ऐतिहासिक दाखला मी तुम्हाला देतो, की औरंगजेबाकडे एक सरदार गेला आणि म्हणला शिवाजीच्या मराठ्यांनी आमच्या इथल्या बायकांची अब्रू लुटली. औरंगजेब म्हणला तो असे कधी कधीच करणार नाही, मराठी आणि शिवाजी असं कधीच करणार नाही, ते आपलं काम आहे, असं तो नालायक औरंगजेब म्हटला होता, ज्याचीही पूजा करतात. या सगळ्या औरंगजेबी लोकांना आता कुठे पाठवायचंय ती वेळ आलेली आहे. माझ्या मते ऑपरेशन सिंदूर भाग दोन, भाग तीन, भाग चार, भाग पाच, भाग सात, जितके भाग करावे लागतील तेवढे करा, पाकिस्तानची शकलं करा. आणि हे बारकं बारकं मोडकं मोडकं Pakistan हे बलुचिस्तानला वेगळं व्हायचंच आहे, खैबर पख्तूनख्वाला वेगळं व्हायचंच आहे, सिंधू देश नवीन बनायचाच आहे.
फाटा एरिया तो वेगळा व्हायचा आहे. Pakistan हा प्रकार आता शिल्लक ठेवू नका. ही जी बाई आहे ना शाहीन शाहिद, या शाहिद शब्दाचीही फोड आपल्याकरता करून सांगतो. शहीद कोणाला म्हणतात माहिती आहे? जो सैनिक लढाईमध्ये धारातीर्थी पडतो आणि सैनिकांशी लढताना धारातीर्थी पडतो. निशस्त्र स्त्रिया आणि मुलांना मारणाऱ्यांना सैनिक शहीद म्हणत नाही. त्याच्यात ते मेले तर ती डुकरं असतात आणि त्या डुकरासारखंच त्यांना ट्रीट केलं पाहिजे. डिझेल घ्यायचं, पेट्रोल घ्यायचं, टाकायचं आणि काडी पेटवून द्यायचे, नावनिशाण नाही राहिलं पाहिजे. बघूया सरकार आता किती कठोर भूमिका घेते. अमित शहानी तर सांगितलंच आहे, नरेंद्र मोदींनी सांगितलंय, राजनाथ सिंगनी सुद्धा सांगितलंय. आता नुसतं सांगण्याचे दिवस गेलेले आहेत. अमेरिकेला सांगायचं गप्प बसा आपल्या जागी, अजिबात इथे मध्ये पडायचं नाही, आता आम्ही ऐकणार नाही. मागे जेव्हा मनमोहन सिंगचं सरकार होतं, जेव्हा सोनिया गांधी सरकार चालवत होत्या, तेव्हा अमेरिकेची कॉन्डोलिझा राईस नुसती आली तर पार्लमेंटवर हल्ला झालेला असताना ही शेपूट घालून बसले होते. आता शेपटी घालायची नाही आहे, आता शस्त्र हातात घेऊन यांचं उच्चाटन करायचं आहे. याच व्हिडिओमध्ये जे गेलेले आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जे जखमी झालेत त्यांची जखम लवकर बरी होऊ देत, ते बरोबर पुन्हा आरोग्य त्यांना पूर्ण मिळू देत. आणि जे दहशतवादी याच्यात मेलेत, कारण तो हरामखोर उमर मोहम्मद कदाचित मेला असेल, त्याला गटारात टाका, त्याची राख करा आणि त्याच्याबद्दल प्रार्थना करू नका. हे फातिहा पडायला जातात लगेच, प्रार्थना करू नका, तो देशशत्रू आहे. मुस्लिमांना मुद्दाम सांगतोय, भारतीय मुस्लिमांना, तो तुमच्या देशाचा शत्रू आहे, तुमच्या देशाची प्रगती त्याला नकोय, त्याला मरून जाऊ दे, त्याला जळून जाऊ दे, त्याच्याकरता प्रार्थना नकोय. आणखीन त्याच्या काय भाऊबंद असतील त्या सगळ्यांना याच्यात टाका. ती अल फलाह युनिव्हर्सिटी तातडीने बंद करा. जे शिकतात त्यांना सगळ्यांना सांगा की दुसरीकडे कुठेतरी जाऊन शिका, जमलं तर Pakistan आत जाऊन शिका आणि परत येऊच नका. बघूया काय होतं ते, बघूया सरकार आता किती कठोर निर्णय घेते ते. बिहारची निवडणूक आता संपतेच आहे, त्यानंतर सरकारचे हात मला वाटतं कशानेच बांधलेले नाही आहेत. बघूया काय काय होतं ते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला, या व्हिडिओमध्ये मी जरा कठोर भाषा वापरली, पण मला संताप होतोय की माझ्या देशबांधवांचे बळी घेताय तुम्ही, तुमच्या तेवढी हिंमत आली कुठनं? अरे गेल्या वेळेला तुमचे अकरा एअरपोर्ट आम्ही ध्वस्त केले तरी तुम्ही पुन्हा हे करताय. Pakistan आत सध्या भयंकर भीती आहे बरं का <clears throat> की मोदी आता सोडणार नाही, त्यांनाही माहिती आहे, पण ती भीती प्रत्यक्षात येऊ दे, Pakistan चा सत्यानाश होऊ देत, ही प्रार्थना करून तुमच्या सगळ्यांचे मी रजा घेतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आमच्याकडे येऊ देत, त्यांनी आमचा हुरूप वाढतो आणि असे अधिकाधिक व्हिडिओ, पण असा व्हिडिओ मला पुन्हा करायचा नाही, आताचा व्हिडिओ करायचा आहे, इस्लामाबादवरती बंबोस पडल्याचा व्हिडिओ मला करायचा आहे. बघूया काय होतं ते. नमस्कार आणि धन्यवाद.